नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय बातमी जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा चमत्कार, अखेर ठाकरे गट आणि शिंदे गट एकत्र. जाणून घेऊयात सविस्तर बातमी. सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. राजकीय पक्ष त्यासाठी जोरात तयारी देखील करत आहेत. त्यातच पुण्याच्या चाकणमध्ये चमत्कार पाहायला मिळाला आहे. शिवसेनेच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार मनीषा सुरेश गोरे यांचा अर्ज भरायला ठाकरे गटाचे स्थानिक आमदार बाबाजी काळे आणि शिंदे गटाचे आमदार शरद सोनवणे देखील उपस्थित होते. गोरेंना आदरांजली म्हणून मनीषा यांना पाठिंबा दिल्याचे ठाकरे गटाचे नेते म्हणाले आहेत. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत कोणाचा विजय होईल? कमेंटमध्ये नक्की कमेंट करा आणि आपल्या प्रत्येक अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. परत भेटूयात नवीन राजकीय अपडेटसोबत. जय महाराष्ट्र.